श्रीमान योगी भाग 25वा. आपण ऐकत आहात शिवभारत. राजे सदर महालात बसले होते. बैठकीच्या खाली बालाजी, चिमणाजी, तान्हाजी, येसाजी वगैरे मंडळी हात बांधून उभी होती. राजांनी विचारलं, तान्हा, अरे आपलं स्वार 3000 झाले, पायदळही 5000 पावे तो उभं करता येईल, पण गडाच्या आणि मुलखाच्या मानानं शिबंदी उपयोगी नाही. आपलं घोडेस्वार वाढलं पाहिजेत. हळूहळू वाढतेतच की, तान्हा म्हणाला. हळूहळू? अरे या शब्दात काही किंमत नाही. ज्याचं घोडदळ कमी त्याचं राज्य असुरक्षित. एकदम विषय बदलीत राजा म्हणाल, अरे तान्हा, आपण उद्या निघायचं. येसाजी, बाजी, चिमणाजी, बालाजी तुम्ही सुद्धा यायचं स्वार. येसाजीने विचारलं, 2-3 स्वार बरोबर राहू देत, रोहिडेश्वरी जायचं का? चिमणाजीने विचारलं. राजा म्हणाल, पाहू, जगदंबा बुद्धी देईन ना, तिकडे जाऊ. दुसऱ्या दिवशी राजांनी वाट धरली चाकणची. येसाजी तानाजी चकित झालं होतं. राजांच्या मनात काय त्यांना कळत नव्हतं. विचारायचं धाडस मात्र नव्हतं. दौड करीत राजा चाकणला पोचलं. इतक्या थोड्या शिबंदीनं राजा दिवसा गडीवर येतील हे कुणालाच कल्पना नव्हती. चाकणच्या चौकीदारांचा विश्वास बसत नव्हता. गडाच्या दरवाजात चौकीदारांची धावपळ उडाली. राजांना आत घ्यावी की न घ्यावे याचा विचार ठरत नव्हता. राजा दाराशी येताच गडीचा दरवाजा उघडला गेला. राजांना मुजरा झडलं. राजा गडाच्या आत गेले नाही. घोडी दरवाजातच थांबली. राज पाय उतार झालं. हवालदार आदबीने पुढे आला. राजा म्हणाल, फिरंगोजींना आम्ही आल्याचं वर्दी द्या. जी म्हणत हवालदार धावलं. राजा गडी निरखत तिथेच उभं राहिलं. थोड्याच वेळानं हवालदार आलं. राजांना किल्लेदारांनी बोलावलं होतं. राजा परत स्वार झालं. आपल्या माडीवर फिरंगोजी नरसाळा अस्वस्थपणे एरझऱ्या घालीत होते. शिवाजी राजा अचानक गडीवर येतो हे कल्पनेपेक्षा वेगळं होतं. कशासाठी राजा आलं? आदिलशाहीला ही भेट कळली तर? टापांचा आवाज फिरंगोजीच्या कानावर आला. फिरंगोजी खिडकीजवळ गेले. राजा समोरून येत होते. पांढरा शुभ्र घोडा डौलात पावले टाकीत होता. त्यांच्या ओठाळी तांबडी रेशमी काढणी शोभत होती. राजांच्या मस्तकावर जिरेटोप होता. मानेच्या हिलकाबरोबर मोत्याची लडी हिलकावे घेत होती. राजा ताटमानानं सावकाश येत होतं. चेहऱ्याची कवळी दाढी राजांच्या उमदेपणात भर घालीत होती. राजा किल्लेदारांच्या वाड्यासमोर पायउतार झाले. सेवकांनी घोडं धरलं. फिरंगोजी आपली पगडी सावरी. गडबडीनं समोर जाण्यासाठी जिना उतरलं.
राजांना पाहताच फिरंगोजींना हात जोडलं. राजांनी हात जोडून त्यांना प्रत्युत्तर दिलं. राजा हात पाय धुवून आत आलं. राजांना घेऊन फिरंगोजी माडीवर आलं. राजा आसनावर बसलं. बाळाजी, चिमणाजी, येसाजी, तानाजी पाठोपाठ आले. फिरंगोजीने खिडकीतून पाहिलं, स्वार घोडी उभं धरून उभे होतं. फिरंगोजींना काय बोलावं हे सुचत नव्हतं. राजा म्हणाल, बाळाजी, फिरंगोजींना आमची भेट आवडलेली दिसत नाही. फिरंगोजी म्हणाला, नाही राजा, तसं मुळीच नाही, पण विचार करतो या कसला? आळश्या घरी ही गंगा का उतरली? फिरंगोजी नरसाळा राजांच्या नजरेला नजर देत विचारते झाले, राज, अव काय विचार आहे? राजे फिरंगोजींना निरखीत होते. फिरंगोजी मध्यम वयाचे, बलदंड शरीराचे होते. झुपकेदार गलमिशांचे टोके डोळ्यांच्या दिशेंना चढली होती. चेहरा करारी होता, त्यावरही रेषाही बदलत नव्हती. राजे पूर्वीच्याच मोकळेपणाने म्हणाले, तुम्हाला भेटण्यासाठी आलो. अहो साप खोटं, भेटायचं कारण काय? राजा चाकणवर असलो तरी कान आणि डोळे मावळात असतात. तोरणा घेतला, रोडा घेतला, पुरंदर कसा घेतला ते काय माहीत नाही. राज, अहो इथं दगा फटका चालायचं नाही, आधी सांगून ठेवतो. राज येसाजी तानाजीच्या काना लागलं. दोघं उठून बाहेर गेलं. बाळाजी चिमणाजी बसून होतं. बाहेर घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकता फिरंगोजी खिडकीकडे धावलं. घोडी गडी बाहेर जात होती. आश्चर्यचकित झालेले फिरंगोजी वळलं. राजे याच स्मितवदनाने लोडाला टेकून सैल अंगानं बसले होते. फिरंगोजीने विचारलं, घोडी गेली कुठं? तटाबाहेर. तुमच्या परवानगीनं ती वर आली होती. तुमच्या मनात शंका आहे म्हणून तर पाठवली. धाडक्याचा असा आवाज घुमला. फिरंगोजी परत खिडकीकडे धावलं. गडाचा मोठा दरवाजा बंद केला जात होता. गडाबाहेर स्वार गेलं होतं. फिरंगोजी म्हणाल, दरवाजा लावून घ्यायला कोणी सांगितलं? आम्ही सांगितलं. आता गडावर आम्ही तिघे आहोत. तुमच्या आज्ञेशिवाय आम्ही गडाबाहेर जाऊ शकत नाही. फिरंगोजी पुरे अस्वस्थ झाले. तर राजांनी जे सांगितलं ते सत्य होतं. फिरंगोजीने मनात आणलं तर दगाफटका करणं सहज शक्य होतं. फिरंगोजी म्हणाल, आता दगाफटका झाला तर? अहो करून पाहना, राजे म्हणाले. फिरंगोजी डचकलं. संशयाने त्यांनी विचारलं, कोण अडवणार? तुम्ही. राजा शांतपणे म्हणाल. काय? फिरंगोजी किंचाळलं. फिरंगोजी तेवढा विश्वास नसता तर आते नाही इतपत आम्ही का दूधखुळे होत? माणसाची पारख आम्हाला आहे. सज्जन माणसाला दगाफटका जमत नाही. तुम्ही केला तेव्हा तो दगाफटका नव्हता फिरंगोजी. दगाफटका करण्यास चोकावलेल्यांना ते प्रायचित्त होतं.
राजा, असं अडवाटच बोलणं नका, उगीच जीव टांगू नका, सरळ सांगा बघू काय सांगू. हे तुम्ही चालवलंय काय? स्वराज्य उभं करतो आहोत. कशासाठी? या मुलखात आमचं राज्य हवं म्हणून, श्रींची इच्छा आहे म्हणून. गडावर लय धन सापडलं म्हणतात, खरं आहे का? होय, खरं आहे. ते नसतं तर एवढी ताकद आली नसती. पण ते बादशाही मुरत टिकल का? अरे टिकवलं तर टिकेल. कोण टिकवणार? तुमच्यासारखी माणसं आम्ही. फिरंगोजी चपापलं. फिरंगोजी, तुमची जात कोणती? अस्वस्थ झालेले फिरंगोजी म्हणाले, हिंदू. तुमची देवळं जागेवर आहेत का? देव सुरक्षित आहे का? राज किल्लेदार, त्यापेक्षा तुम्ही मुसलमान का होत नाही? एखादी मुलगी शाही जनानखान्यात टिकली टाकली तर सुभेदार होल. खबरदार राजे, शहाजी राजे काय मुसलमान झाले का? नाही राजा त्याच शांतपणे म्हणाले, म्हणून तीन शाह्या फिराव्या लागल्या त्यांना. त्यांच्याही नशिबात कैद येते. महाराजे मुरार जगदेवांचे हातपाय तोडले जातात, मोगल सरदारांचे जात नाहीत. तुमच्या विरुद्ध आदिलशाही दरबारात आम्ही तक्रार करतो. ते कोणत्या हेतून? गुन्हा काय तुमचा? तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, गुन्हा एकच, तुम्ही हिंदू आहात, राज्य मुसलमानी आहे. पण राज, सत्ता केवढी, ताकद केवढी. हो. राजा खिन्नपणा हसलं. फिरंगोजी, कुठून आलं हे मोगल? निर्वासित म्हणून आलेला बाबर सम्राट झाला. कुणाच्या जोरावर? कुणी बनला सम्राट? कोणी बनवला? तुम्ही आम्हीच ना. परक्यांनाही किमया साधते ती तुम्हा आम्हाला का साध्य होऊ नये? हो, पण तुमच्या ह्या खेळात महाराजांची विजापुरात काय तरा होईल? त्याची कल्पना त्यांना आणि आहे, नाहीतर त्यांनी आम्हाला पुढे जाऊ दिलं नसतं. फिरंगोजी गप्प बसलं. फिरंगोजी जहागीर सांभाळून बसलं तर काय काही पडायचं नाही हे आम्हालाही दिसतं, पण असल्या मुरदाडपणाचं अन्न नको वाटतं. इथं असं राज्य हवं की जिथं साऱ्यांचे धर्म सुरक्षित राहते. बाया बापड्यांना मोकळ्यानं फिरायला भीती वाटायची नाही, गोरगरिबाला अनाथ वाटायचे नाही. देवाधर्माचं राज्य हो ही परमेश्वराची इच्छा. झालं तर अशाच राज्यात जगू, नाहीतर मरून जाऊ. त्यातही आम्हाला आनंद आहे. आम्हाला घरदाराला चूड लावून यायची ज्याची हिंमत असेल यानंच आमच्या मागून यावं. भास्कर उठ, बघू चाल. कुठं? हो, डोक्यात कीड घालून बसायची सवय नाही मला. चल पुण्याला जाऊ, तुझ्या माऊलीला भेटतो. तिनं कौल दिला तर तू म्हणशील ते करूया. राजांना आनंदाचे भरता आलं. त्यांनी काही न बोलता फिरंगोजीला मिठी मारली. राजा फिरंगोजीसह पुण्याला यायला निघालं. मोठ्या दरवाजा अडणा सरकवला गेला. दरवाजा उघडला. हवालदाराकडे बोट दाखवून फिरंगोजी म्हणाले, हवालदाराच्या मुसक्यावर मी आल्यावर चौकशी करीन. आज्ञा पाळली गेली. राजाने विचारलं, ह्या गरीबावर का राग? राजा, गड माझ्या जोखमीवर. कोणाच्याही सांगेवारीनं गडाचे दरवाजे मिठाई उघडायला लागले तर गड जागेवर राहील काय? राजांच्या चेहऱ्यावर अस्पष्ट स्मित झळकलं.
त्यांनी काही उत्तर दिलं नाही. पुण्याला फिरंगोजीनं जिजाबाई साहेबांची भेट घेतली. जिजाऊ साहेबा म्हणाले, आम्ही तुमची फार दिवस वाट पाहत होतो. तुमच्याशिवाय राजांचं राज्य अपुरं आहे. पहिल्याच बोलण्यात फिरंगोजी चकित झालं. त्यांनी विचारलं, राणीसाहेब, आपल्याला कौल आहे? आई म्हणा कधी लेकरू वाढतं का? आता माझं काय बी म्हणणं नाही राज, गड तुमच्या कोणाच्या बी ताब्यात द्या. जे तुमचं होईल ते माझं. आज मोकळा झालो. नाही ह फिरंगोजी, आम्हाला गड नको, तुम्ही हवे होता म्हणून आम्ही आलो होतो. बळकट माणसं मिळाली तर बळकट गडांना शोभा. जाताना निशाण शिबंदी घेऊन चला. स्वराज्याचे पहिले किल्लेदार तुम्ही, गड तुमच्या ताब्यात राहील. फिरंगोजीने राजांचं मासाहेबांचं पाय शिवलं, मानाचं वस्त्र घेऊन फिरंगोजी चाकणला गेले. चाकणवर मात्र हिरवा झेंडा काढून भगवा ध्वज फडकू लागला आणि आणखी एक किल्ला मात्र स्वराज्यात दाखल झाला. जय भवानी, जय शिवराय.